ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः।
Hello friends, welcome to my channel Shubharambh Vlogs. तर आज बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ करत आहोत, तो पण आज सुट्टी आहे आणि शुक्रवार आहे, तर मी आज धनलक्ष्मी कूंचन सेवा करत आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी तयारी केली आहे. तर मी आधी एक लक्ष्मीची फोटो फ्रेम घेतली आहे, त्याला छान असं वस्त्र घातलं आहे आणि फुलं गुलाबं घातली आहेत. देवीला गुलाब अतिप्रिय असतात, तर ती मी घातली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मग एक प्लेट घेतली आहे, माझ्याकडे ओमची प्लेट आहे, ती घेतली आहे. त्याच्यावर पण छान असं आसन दिलं आहे. हे कुंचन आहे, कुंचन आता मी हे कॉईन्स ठेवलेत खाली, आठ कॉईन्स, त्याच्यावर मी हे कुंचन ठेवलं आहे. आणि हे विष्णूंचं प्रतीक आहे, विष्णू नाम, चरण आहेत लक्ष्मींचे. ही सप्तपदी सुपारी आहे आणि लक्ष्मीला आवडणारे सगळे साहित्य आहे. हे कवड्या आहेत, सफेद कवड्या आहेत, गोमती चक्र आहे, लक्ष्मीला आवडणाऱ्या लाल हिरव्या पिवळ्या बांगड्या आहेत, गुंज मोती आहेत. परत इथे काही कॉईन ठेवलेत मी आणि हे ब्राऊन कलरच्या कवड्या आहेत या. आणि हे मी एक पिरामिड घेतलं होतं स्वामी माय लाईफ शीतल ह्यांच्याकडून, ते पण मी लक्ष्मीपूजेला ठेवते. त्यात श्रीयंत्र पण आहे, हे बघा तुम्ही, रुद्राक्ष सगळं आहे त्याच्यात, रुद्राक्ष आहे, कवड्या आहेत, गोमती चक्र आहे. त्याला पण मी एक छोटं चौरंग दिला आहे, त्याच्यावर हे ठेवलं आहे, त्याच्यावर गजरा घातला आहे मी. हे शंखचक्र दिवा आहे, मध्ये मी छोटं हे तांब्या आणि वा पेला ठेवला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे. आणि हे लक्ष्मी चरण ठेवलेत. आता आपल्याला च कुंचनमध्ये पूजा करण्यासाठी लागणारे तांदूळ. तांदूळ तुम्ही आता आधी कुंचनमध्ये हळदी कुंकूने थोडेसे तांदूळ घालून घ्यायचे. मग तुम्हाला पहिलं पाच वेळा तांदूळ घालताना बोलायचे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, असं पाच वेळा तांदूळ घालायचे. आणि मग हे तुम्ही जे साईडला मी ठेवलं आहे ना, तेच आपल्याला थोडं थोडं कुंचनमध्ये पण घालायचे. जसं की हे बघा, मी हळकुंड घेतलेत, म्हणजे आपले नॉर्मल हळकुंड, लवंग घेतले दोन, आणि हे चांदीचं हळकुंड आहे मी घेतलं आहे. एक कमळ आहे चांदीचं, एक छोटीशी लवंग आहे, चांदीची लवंग आहे छोटीशी, ती एक घेतली आहे. एक नारळ आहे आपल्याला टाकावा लागतो, चांदीचा छोटूसा नारळ आहे, त्याच्यावर बघा तुम्ही बघू शकता स्वस्तिक आहे, हे पण आपल्याला कुंचनमध्ये घालायचं आहे. दोन सफेद कवड्या आहेत, दोन ब्राऊन कवड्या आहेत, दोन गोमती चक्र आहेत आणि या बांगड्या ते थोड्या कलशामध्ये घालायला. आणि पंचरत्न आहेत ते छोटे छोटे, दोन गुंज आहेत आणि दोन पवळे आहेत. आणि म्हणजे थोडं थोडं आता दोन हळकुंड, दोन कवड्या घातल्यावर परत पाच वेळा तांदूळ घालायचे, मग परत गोमती चक्र किंवा एक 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 साहित्य घालून तुम्हाला पाच पाच वेळा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः आणि पूर्ण होईपर्यंत हे मंत्र तुम्हाला बोलायचंच आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि पूर्ण आपलं कुंचन भरलं की त्याच्यावर हा कॉईन जो आहे लक्ष्मीचा तो उभा ठेवायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे, तुम्ही बघा. आणि कुंचनला लावायला, देवांना वगैरे लावायला हळदी कुंकू थोडंसं गुलाबजलमध्ये टाकून त्याला मिक्स करून लावायचं देवांना. आणि पूजेसाठी थोडीशी फुलं, एवढं साहित्य आपल्याला पुरेसं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. अशा प्रकारे आपला कुंचन भरून झालेला आहे. आता आपण सगळं फुलं वगैरे लावून घ्यायची, धूप लावायचा आहे आणि सगळं सजवून घ्यायचं आहे आणि मग नैवेद्य दाखवायचं आहे. तर बघा आपण छानपैकी फुलांनी सजवून घेतलेलं आहे आपली कुंचन सेवा. बघा मी छान अशी वेणी घातलेली आहे, फुलं घातली आहेत आणि देवीला अशी प्रिय गुलाब असतात, पण प्रत्येक वेळी मार्केटमध्ये सगळं मिळतंच असं नाही. तर जी गुलाबं मिळाली आहेत आहेत ती छान आहेत. पिंक कलर, रेड कलर, चाफा मिळाला तो घातला आहे. हार वगैरे काय मिळत नाही आता, गरमीचं कोण जास्त बसत नाही फुल विक्रेते, मार्केटला जावं लागतं. म्हणजे आता जे मिळालं छान, फुलं पण तशी छानच आहेत, बघू शकता तुम्ही. गुलाब वेणीमुळे खूप छान दिसते. आणि हे माझ्याकडे आहे कस्तुरीचं अत्तर. आपण ही सगळं फुलं वगैरे हे केली आहेत, वाहिली आहेत, तर त्याला मी लावून घेते. हे लक्ष्मीला आणि विष्णूला प्रिय असतं कस्तुरी अत्तर आणि केवडा अत्तर. थोडं थोडं लावून घ्यायचं, छान असा सुगंध येतो. आणि हे केवडा अत्तर आहे, विष्णूला प्रिय असं. आणि जिथे विष्णू आहे तिथे लक्ष्मी वास करते, म्हणून आपण पूजेतही विष्णू नाम आणि लक्ष्मी या पूजे एक ही पूजा एकत्रच करतो. धूप लावलाय पूजेमध्ये जे पण आपण मांडलंय ना त्या सगळ्यांना. आता हा अखंड दिवा आहे त्याला पण मी फूल वाहिलंय. गजलक्ष्मी आहे त्यांना पण फूल वाहून घ्यायचं. सगळ्या मी जे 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 ठेवलं होतं त्या सगळ्या वाट्यांवर मी फुलं वाहिली आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही सजू शकता. अशी माझी पूजा सगळी मांडून झाली आहे. तुम्ही तुम्ही जे आरत्या करता, आता मी लक्ष्मीची आरती करते, स्वामींची आरती करते, गणपतीची आरती करते. पूजा मांडून झाल्यावर आपण सगळ्या नियमित आपल्या ज्या आरत्या करतो त्या सगळ्या करायच्या. हे बघा आज होळी आहे तर मी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आहे लक्ष्मीला. बघा आणि ही सेवा आपण म्हणजे मला तर आवडतं लक्ष्मी सेवा करायला, मार्गशीर्ष पण करते. आणि ही सेवा खास करून आपलं आपल्याकडे संपत्ती अशी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण करतो. कधी कधी आपल्या घरात काही प्रॉब्लेम्स असतात आणि आपण जे नोकरी करून पैसे कमवतो ते पुरेसे पडत नाहीत. काही ना काही घरी आजारपणं असतात, काही ना काही म्हणजे कुठे ना कुठे लक्ष्मी येते पण खर्चच होत असतो पैसा आपल्याकडनं. मग तसं आणि प्रत्येकाच्याच घरी असं असतं. तर ही पूजा तुम्ही करून पहा, याचे चांगले रिझल्ट्स आहेत. म्हणजे मनापासून करायचं आणि सातत्य ठेवायचं. असं नाही की मी ही पूजा करते तर दुसऱ्याच आठवड्यात आपण बोलणार की ते आता तर पैसे खर्च झाले, असं नाही. ही सातत्य ठेवायचं. ही पूजा तुम्ही दर मंगळवारी, गुरुवारी, सॉरी दर मंगळवारी, शुक्रवारी, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी तुम्ही करू शकता. आणि तुम्ही करून पहा, घरी तुमचं म्हणजे असं मस्त एकदम ॲटमॉस्फिअर क्रिएट होतं, छान होतं, तुम्हाला प्रसन्न वाटेल. तुम्ही करून बघा. मी ही सेवा दर शुक्रवारी करते आणि जर शुक्रवारी नाहीच मिळालं तर मग मी अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी करते, पण करते. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा धनलक्ष्मी कूंचन सेवा? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही पण अशी सेवा नक्की करून बघा. तुम्हाला काही क्वेरीज असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला माझ्या व्हिडिओवर चॅट करू शकता, मी रिप्लाय करेन. चला तर पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि हॅपी होली.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै।